सुरज फाउंडेशनकडून बोटॅनिकल गार्डनमध्ये दोनशे पंचवीस रोपांची लागवड. कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी यांच्या स्मरणार्थ उपक्रम. Suraj Foundation Group of Navkrushna Valley School यांच्या botanical garden M I D C Kupwad येथे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कैलासवासी डॉक्टर अकिरा मियावाकी, जपानी वनस्पती शास्त्रज्ञ यांच्या स्मरणार्थ विविध प्रकारची दोनशे पंचवीस रोपे लावण्यात येणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरण संवर्धनाबरोबरच मियावाकी तंत्रज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. याआधी या गार्डनमध्ये अवघ्या तीन गुंठ्यामध्ये मियावाकी पद्धतीने भारतीय जातींची आठशे रोपे लावण्यात आली होती, ज्याचे अल्पावधीतच घनदाट जंगलात रूपांतर झाले आहे. तसेच पाच प्रकारच्या बांबूंची पाचशे रोपे लावण्यात आली असून दोन वर्षातच बांबू बेट तयार झाले आहेत. सागर गवते, उपवन संरक्षक, डॉक्टर रवींद्र व्होरा, चेअरमन, निसर्ग प्रतिष्ठान सांगली, डॉक्टर सुहास खांबे, मायक्रोबायोलॉजिस्ट आणि doctor Harshad Divekar, nature conservation group या मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते व उपस्थितीत रोपे लावण्यात येणार आहे. सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण लुंकड यांनी माहिती दिली की, कैलासवासी डॉक्टर मियावाकी यांच्या स्मरणार्थ निमित्त दरवर्षी सोळा जुलै रोजी एक विशेष पर्यावरणीय उपक्रम हाती घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्या अंतर्गत यंदा दोनशे पंचवीस नवीन रोपे लावण्यात येणार आहेत. हा उपक्रम Suraj Foundation Group of Navkrushna Valley School Botanical Garden M I D C Kupwad या सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत राबवण्यात येत आहे. सूरज फाउंडेशन शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक कार्यक्षेत्रात नेहमीच अग्रभागी राहिले आहे. पर्यावरण रक्षणासाठी असलेला हा पुढचा टप्पा म्हणून या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नव्याने उभारल्या जाणाऱ्या बोटॅनिकल गार्डनला एक वेळ भेट देण्याचेही आवाहन करण्यात आले आहे.